सांगली येथील व्यंकटेश चौक येथे श्री गणेश जन्मकाळ सोहळा साजरा. सांगली येथील पंचमुखी मारुती मंदिर रोड येथील व्यंकटेश चौक येथे घेण्यात आलेल्या श्री गणेश जन्मकाळ सोहळा दिनांक 13 व 14 रोजी घेण्यात आला. श्री गणेश जन्मकाळ सोहळा व उत्सव जयंतीनिमित्त मंगळवारी पूजा व अभिषेक श्री गणेश बाग हो येथे होम हवन करण्यात आले. त्या पूजेचे मानकरी माननीय विनायक हजारे, आयुब शेख, राजेंद्र गडकरी हे होते. श्री गणेश जन्मकाळ सोहळा व महाआरतीचे मानकरी दीपक सूर्यवंशी व अमोल बैरागी हे होते व सायंकाळी श्रींची महाआरती ॲडव्होकेट उज्ज्वल महाबळेश्वर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच बुधवारी दिनांक 14 रोजी सकाळी 10 ते 4 या वेळेत भव्य रक्तदान शिबिर व हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. सांगलीचे आराध्य दैवत तसेच व्यंकटेश ग्रुपतर्फे गेली 25 वर्ष हा कार्यक्रम घेण्यात येत आहे. आम्ही हे 26वे वर्ष आता सुरू आहे. यावेळी देखील आम्ही गणेश जयंती व जन्मकाळ दिन साजरा करत आहोत. गरीब लोकांना धान्य वाटप करणे तसेच लहान गरीब मुलांना अनाथ आश्रम इथे खाऊ व धान्य वाटप केले. तसेच मुलींचे वसतिगृह इथेही धान्य वाटप केले. नंतर व्यंकटेश चौक येथे दुपारी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या महाप्रसादास 1000 पेक्षा जास्त लोकांनी आस्वाद घेतला. त्याचप्रमाणे विविध कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, रक्तदान शिबिर या प्रकारे विविध कार्यक्रम साजरे केले. अन्नधान्य वाटपाबरोबरच महापूर असताना त्यांना मदत, सिव्हिल हॉस्पिटल इथे मदत, लातूर भूकंपग्रस्तांना मदत करण्याचे काम केलं असल्याचं शहाजी भोसले यांनी सांगितलंय. यावेळी इंजिनियर उत्तम अर्गे, शहाजी भोसले, पंकज उपाध्ये, प्रशांत जाधव, प्रशांत घाडगे, गणेश घाडगे, संतोष घाडगे, राजू पोद्दार, गजानन मक्के, राहुल बाबर, विनायक हंगारे, संभाजी देशमुख, रोहन अर्गे, अमित ऐतवडे, राजू कलगुटगी, महेश पुजारी, डॉक्टर पल्लवी भोकरे, डॉक्टर प्रकाश, डॉक्टर अमित जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून महम्मद अत्तार.
सांगलीचे आराध्य दैवत श्री गणरायाचा आमच्या व्यंकटेश ग्रुपतर्फे गेले 25 वर्षे, यंदाचे हे 26वं वर्ष आहे, आम्ही गणेश जयंती जन्मकाळ साजरा करतो. गणेश जयंतीचा जन्मकाळ साजरा करत असताना आत्तापर्यंत जे गरीब लोकांना अन्न जे मिळत नव्हतं त्या पद्धतीने आम्ही द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या गणेश जयंतीच्या माध्यमातून लहान मुलांना अनाथ आश्रम, परत मुलींचं वसतिगृह येथे पहिला अन्नदान करून मग इथं आम्ही महाप्रसाद करतो. त्याचबरोबर विविध कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, रक्तदान शिबिर हे आयोजित असतात. गेली 26 वर्ष हे करत असताना त्यातून गोरगरीब जनतेला आम्ही अन्नधान्य, त्याचबरोबर तांदूळ वगैरे असा पुरवठा केलेला आहे. त्याचबरोबर भूकंपग्रस्तांना मदत, महापुराग्रस्तांना मदत, त्याचबरोबर आपल्या सिव्हिल हॉस्पिटलला किंवा लातूर भूकंपग्रस्तांना असे आपल्या आमच्या ग्रुपच्या माध्यमातून मदत झालेली आहे. त्याचबरोबर यंदाच्या 26व्या वर्षात आम्ही अन्नदान एक 3,500 ते 4,000 लोकांचा महाप्रसाद आयोजित केला होता काल.
आज आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केले. त्या रक्तदान शिबिराला प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. आतापर्यंत जवळजवळ 40 ते 45 रक्तदाते झालेले आहेत. आमचे ग्रुपचे सदस्य इंजिनियर उत्तम मार्गे, संतोष गाडगे, संभाजी देशमुख, पंकज उपाध्ये, गणेश गाडगे, सुशांत गाडगे, राजू कलगुटगी, राजू पोद्दार, राहुल बाबर, प्रशांत जाधव, विनायक हजारे, त्याचबरोबर गजानन मगते, अण्णा राजू बापू कलगुटगी हे सर्वजण ह्या ग्रुपसाठी हे करतात. त्याचबरोबर आणखी जे आहेत ते ग्रुपच्या पुढे न होता माध्यमा आमच्या ग्रुपच्या मागं राहून ग्रुपसाठी झटत असतात. त्या सर्वांचं सहकार्य लाभले आणि आम्ही हा कार्यक्रम गेली 26 वर्ष अखंड राबवत आहे.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra news subscribe करा.